आजच्या व्लॉगची सुरुवात संध्याकाळी झालेली आहे. संध्याकाळच्या वेळेस लाईट्स ऑन केलेत, त्यानंतर दिवाबत्ती करून घेतली. एकीकडे दिवा लावला आणि एकीकडे चहा ठेवला होता. त्यानंतर मी माझा चहा घेते आणि पुढे आरवीच्या हेअर ॲक्सेसरीज आवरायला घ्यायच्यात, त्या आवरायला घेते.
म्हणजे पूर्ण ड्रॉवर काढू?
हो, मग काढायलाच लागणार आहे. पसारा किती झालाय त्यात.
हा, अच्छा. ही होय. हा, ही होय. हे काय ड्रॉवर? मम्मी, ही राखी कोणाची आहे गं एवढ्या दोन?
तुलाच आहे.
ले, माझी आहे का? तुला बांध. माझी होती, तुला बांध. मला नाही एवढे बांधाई.
काहीतरी.
सरक बाळा, सरक बाळा.
चल, रबर रबर सगळे वेगळे कर आणि ह्यात ठेव.
कुठले रबर? कोणा पिंक लावतं.
आवरून तर सगळं झालं, जे पाहिजे ते ठेवलं, जे नको आहे ते टाकून दिलं. पण आता हे असं किती दिवस राहील ते काही माहीत नाही. त्यानंतर मी किचनमध्ये आले. दुपारी जेवायला खूप उशीर झाला होता, त्यामुळं भूक काय फार जास्त नव्हती. मग काय करायचं तर मग उपीट करायचं ठरवलं आणि इथे तीच तयारी चालली आहे.
तुमच्याकडे पण असं होतं का, कधीतरी नाश्त्याचा पदार्थ रात्रीच्या जेवणात पण होतो? असं जर होत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.
आई ह्याच्यात टाकते का? अरे माझा केक खायचाच राहिला. लाईट ऑन कर.
एकीकडे उपीट शिजतंय आणि दुसरीकडे दूध आणलेलं होतं, दूध पण लगेच तापवायला ठेवते.
3.
या दोघांची अतिप्रमाणात मस्ती चाललेली होती, त्यामुळे आरवीला बोलवलं, भांडी लावून घे म्हणलं. आणि तसंही रोजचं काम आहे ते तिचं, जी छोटी भांडी आहेत जी ती लावू शकते ते भांडे मी तिला रोज लावायलाच लावते, सवय लागते आणि माझंही थोडंसं काम हलकं होतं. चला तर मग आजच्या या उपीटसोबत मी माझा ब्लॉग इथंच संपवते. भेटूया परत उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
पाणी टाक.